टोटल इथं दहा रुपयापासून वस्तू चालू होणार आहे. एकदम भारी. तुम्हाला जी वस्तू पाहिजे ती इथं बघायला भेटेल. माझ्या समोर तुम्ही या वस्तू बघू शकता. अतिशय स्वस्त आणि एकदम मस्त आहे, एकदम प्रीमियम मूर्ती असणार आहे. या मूर्त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. याच्या सगळी माहिती तुम्हाला दाखवणार मी. आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. त्याच्या तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुमच्यासाठी अजून दहा व्हिडिओ मी असे घेऊन येईन. चला व्हिडिओची स्टार्टिंग करूया.
स्टार्टिंग गणपतीमध्ये होते. गणपतीमध्ये स्टार्टिंग साईज एकशे पंधरापासून आहे. एकशे पंधरा आहेत.
अच्छा
छोटेवाले घेतले तर पंच्याऐंशीवाले, मग एकशे तीस आहेत, एकशे चाळीस आहेत.
अच्छा
मग काचेमध्ये एकशे पंच्याहत्तरपासून स्टार्टिंग आहे, एकशे पंच्याहत्तर आहेत, मग दोनशे वीस आहेत, त्यापेक्षा मोठे दोनशे नव्वदवाले आहेत वगैरे वगैरे. आणि त्यांच्यामध्ये पण अजून म्हणजे वेगळी वेगळी रेंज आहेत.
अच्छा, तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला एकदम भारी भारी इथं मूर्त्या बघायला भेटेल. प्लस खाली आपल्याला राधाकृष्णाची मूर्ती, बाबासाहेबांची मूर्ती ती सुद्धा आपल्याला बघायला भेटेल. त्याची कशी असणार किंमत भाऊ?
राधाकृष्ण एकदम छोटीवाली जी आहे ते एकशे पंधरावाली आहे, त्याच्यापेक्षा मोठी मग तीनशे चाळीस आहेत. बाबासाहेबांची पण तीनशे चाळीस आहेत.
अच्छा
आणि मग त्याच्यामध्ये अजून पण रेंज आहेत, माता सरस्वती वगैरे, दत्त भगवानची, हनुमानजी वगैरे.
अच्छा, ती छोटीवाली गाय दिसते आपल्याला, तिची किंमत काय असणार भाऊ?
छोटी गाय एकशे ऐंशीवाली आहे.
एकशे ऐंशी वाले असणार आहे ना?
गाय वासरू.
खूप भारी. अजून आहे ना ते हे असतं गोल्डन वाले, ते दिसतं आपल्याला, त्याची
गोल्डनमध्ये लाफिंग बुद्धा जे आहेत ते दोनशे सत्तरपासून आहे. दोनशे सत्तर आहेत, साडेआठशे आहेत, साडेसातशे, मिक्स रेंज साईजनुसार.
अच्छा, आपल्याला इथं सगळे लाफिंग बुद्धा बघायला भेटेल. प्लस तिथं गोल्डन वाला हत्ती आहे, जो की खूप लोकांची डिमांड असते, खूप लोकांना पाहिजे असतो गोल्डन वाला हत्ती. त्याची काय ऑफर असणार आहे भाऊ?
गोल्डन हत्ती तो गोल्डनवाले जे आहे ते सहाशे नव्वदला जोडी आहे. ती क्वालिटी चांगली एकदम, सिरॅमिकमध्ये वॉशेबल.
अच्छा, सहाशे नव्वदला आहे ना? ठीक आहे.
छत्रपती शिवाजींची मूर्तीमध्ये म्हणजे एकशे चाळीसपासून स्टार्टिंग आहे. एकशे चाळीस म्हणजे जी कट बॉडीमध्ये आहे हाफ, एकशे चाळीसपासून आहे. मग फुल बॉडीमध्ये दोनशे वीस आहे, साडेतीनशे, साडेचारशे, साईजनुसार ते पण.
अच्छा, तिथं आपल्याला भरपूर ऑप्शन बघायला भेटेल. तर अजून मी तुम्हाला दोन एक गोष्टी दाखवल. आपल्याला इथे गाड्या दिसत असेल, लहान मुलांच्या गाड्या, जे की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणालाही तुम्ही देऊ शकता गिफ्ट म्हणून आणि तुम्ही घेऊ शकता. तर याची काय किंमत असणार भाऊ?
गाड्यांमध्ये स्टार्टिंग रेंज चारशे नव्वदपासून आहे. चारशे नव्वद आहेत, साडेसहाशे आहे, साडेसातशे. मग मॉन्स्टर कारमध्ये एक हजार पन्नास आहेत, चौदाशे पन्नास आहेत, वेगळे वेगळे.
आणि आपल्याला इथं फ्लॉवर दिसत असेल, फ्लॉवर पॉट, याची किंमत काय असणार आहे?
फ्लावर पॉटमध्ये पण स्टार्टिंग रेंज ऐंशीवाले, लहानवाले, मग एकशे वीस आहेत, दोनशे चाळीस आहेत. आणि त्याच्यामध्ये जोडी पाहिजे तर जोडी पण भेटेल तुम्हाला असं आहे.
अच्छा, तुम्हाला इथं भरपूर ऑप्शन बघायला भेटेल आणि तुम्हाला जे पण पाहिजे असेल इथे येऊन तुम्ही चॉईसने घेऊ शकता. प्लस मी तुम्हाला सांगू इच्छितो, यांच्या इथं दुकानामध्ये सगळ्यात मोठं प्रेम आपल्याला नाशिकमध्ये बघायला भेटत, जे की अनेक ठिकाणी बघायला भेटत नाही. इथं छत्रपती शिवाजी महाराजांची एक मोठी प्रेम आहे, जी की बघू शकता. कसे असणार बाबी?
ही जी मोठी फ्रेम आहे ती सातशे नव्वदला आहे.
अजून याच्यामध्ये भरपूर ऑप्शन असणार आहे ना?
याच्यामध्ये रेंज येईल. आपले विठ्ठल रुक्मणी आहेत, राधाकृष्ण आहेत, गणपती वगैरे आहेत.
अच्छा, इथं आपल्याला भरपूर ऑप्शन बघायला भेटेल. ही जी मोठी फ्रेम आहे याच्यामध्ये सात घोड्यांची पण असेल का?
हा, सातगुडाची पण भेटेल, Same rate.
ती पण तेवढ्याला असेल का? अच्छा, बघितलं मित्रांनो, खूप काही काही ऑप्शन आहे. प्लस मी तुम्हाला अजून एक प्लस पॉईंट दाखवू इच्छितो. इथं आपल्याला हे मूर्ती दिसत असले एकदम भारी आहे. महाराजांची मूर्ती आपल्याला दिसत असेल, ही सतराशे पन्नास ला मूर्ती आहे. नेगोशिएबल होईल नाही चौका कमी जास्त?
पण जाईल कमी जास्त.
अच्छा, नेगोशिएबल देखील होणार आहे. मूर्ती बघू शकता, एकदम प्रीमियम आणि एकदम मोठी आहे, जी की तुम्हाला एकोणावीस फेब्रुवारीला पाहिजे असेल तर इथे येऊन नक्की घ्या, एकदम भारी असणार आहे. विठ्ठल रखुमाईची मूर्ती बघू शकता तुम्ही, कसे असणार भाऊ हे?
विठ्ठल रुक्मिणीमध्ये स्टार्टिंग आपली पाचशे नव्वद आहे, पाचशे नव्वद आहे, साडेसातशे, साडेपंधराशेवाली आहे, साडेबावीसशेवाली आहेत.
वाव, इथं आपल्याला साडेपाचशे पासून इथं आपल्याला बघायला भेटेल ऑप्शन. चला आपण अजून बघूया. तर आपल्याला अनेक लोकांनी छोटेवाले घड्याळ असतात जे की पाहिजे असतात, त्याची किंमत आपण जाणून घेऊया. काय असेल भाऊ?
छोटे वॉचमध्ये ते अलार्म वॉच आहे, मेटलचे येईल, ते फक्त तीनशे वीसला आहे बस.
अच्छा, तीनशे वीसला आहे ना.
हम्म.
आणि इथं एक आपल्याला हे दिसत असेल डॉल वगैरे, कसं असेल?
हे शोपीस साडेचारशेवाले, लाईट आणि म्युझिक येईल त्यांच्यामध्ये.
अच्छा, आणि कासव वगैरे कसं असेल?
कासवमध्ये पण दोनशे पंचवीसपासून स्टार्टिंग आहे, दोनशे पंचवीस आहे, तीनशे नव्वद आहे, चारशे पंचवीस, पाचशे रुपये.
फक्त दोनशे पंचवीस पासून स्टार्टिंग आहे. आपल्याला जसे ऑप्शन पाहिजे तसे बघू शकता, पाणी वगैरे टाकू शकता तुमच्या हिशोबाने. इथं आपल्याला बॅगी बघायला भेटत असेल, बॅगीबद्दल कसे असेल माहिती सांगा आम्हाला.
बॅगमध्ये पण तुम्हाला वेगळे वेगळे रेंज भेटतील. साईड बॅग आहेत, हँड बॅग आहेत. स्टार्टिंग फक्त तीनशेपासून आहे, तीनशे, चारशे, साडेपाचशे, हजारपर्यंत भेटेल बघायला.
ते सगळे प्रीमियम बॅगी आपल्याला बघायला भेटत असेल, स्वस्त असणार आहे. अडीचशे तीनशे पासून स्टार्टिंग आहे. चला आपण घड्याळ बघणार आहोत. घड्याळाची स्टार्टिंग कसे असणार बाबा आपल्याला?
घड्याळमध्ये स्टार्टिंग तुम्हाला दोनशे पंधरापासून भेटेल. दोनशे पंधरा आहे, दोनशे पंचवीस आहेत, अडीचशे, तीनशे, चारशे, वेगळे वेगळे. जेंट्स लेडीज दोघं भेटेल वॉचमध्ये.
तर आपल्याला भरपूर ऑप्शन इथं बघायला भेटेल. इथे एक खास गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे ही गोष्ट नेल पॉलिश बद्दल आपल्याला थोडी माहिती सांगा.
नेल पॉलिशमध्ये आपल्याकडे जी स्टार्टिंग रेंज ती सत्तरवाली आहे, सत्तर आहे, नव्वद आहे, शंभर आहे, दोनशे वीस आहेत, वेगळे वेगळे. ही डेनली कंपनीची आहे तुमच्यासमोर. स्टार्टिंग फक्त सत्तर रुपये.
इथे सगळ्या ब्रँडचे आपल्याला बघायला भेटेल. सत्तर रुपयापासून स्टार्टिंग प्राइस असणार आहे. परफ्यूम पण आपण बघू शकता, एकदम भारी असणार आहे. कितीपासून स्टार्टिंग भाऊ इथं?
परफ्यूममध्ये मेनली आपल्याकडे दोन कंपनीचे आहेत, रॅमसन्स, पटेल, आणि त्याच्यामध्ये रेंज म्हणजे दोनशे पंचवीसपासून स्टार्टिंग आहे. दोनशे पंचवीस आहे, दोनशे ऐंशी आहे, साडेतीनशे, साडेचारशे, म्हणजे लास्ट रेंज नऊशे नव्याण्णवपर्यंत असं.
अच्छा, इथं सगळे प्रीमियम क्वालिटी आपल्याला गोष्टी बघायला भेटेल. अच्छा, असं असणार. इथं आपण खूप काय काय ऑप्शन बघितले असेल. अजून तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायचे असेल खाली कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येईल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.